जोडणी असेल, औद्योगिक असेल, कमर्शियल असेल अथवा इतर असेल, नवीन वीज जोडणी गेल्या 4 ते 5 महिन्यापासून ठप्प आहे. का तर अधिकाऱ्यांच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या सावळ्या अधिकारी अभियंता फलटणला तसं पत्र पाठवलं की अशी अशी तक्रार आली आहे, त्याची खातरजमा करा. ती खात्री करताना टेंडर समितीने ज्यांना शंका होती की बाबा काही कंपनीला कार्यकारी अभियंता फलटण यांना पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे की सदर टेंडरमध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे 3 कंपन्यांनी तातडीने योग्य ती कारवाई करावी. परंतु गेल्या 2.5 महिन्यामध्ये पूर्णपणे हे महावितरण खातं चालढकल करत आहे. दरम्यानच्या काळामध्ये विभागीय संचालक पुणेच्या आधारे प्रक्रियेमध्ये सहभाग घेतल्याच्या अनुषंगाने कारवाई होणं गरजेचं आहे असं नमूद आहे. आणि ज्यांनी बनावट कागदपत्राच्या आधारे त्यांना पात्र केलंय त्या कार्य 5 ठिकाणी त्यांची व्याप्ती आहे. म्हणून आणि आपल्याला खास करून एक सांगू इच्छितो की सदरील मुख्य अभियंता हे विडणीचे आहेत आणि अपात्र एजन्सीजमध्ये 2 एजन्सीज विडणीचे आहेत. जे टेंडर दोषींना तसंच पाठीशी घालण्याच्या करता हे टेंडर रिफ्यूट केलेलं आहे. ज्या टेंडर प्रक्रियेमध्ये पूर्वीच्या 37 ठेकेदार मी राज्याचे ऊर्जामंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आपल्याद्वारे विनंती करतो की आपण तातडीनं ह्या प्रकरणाची त्यांना तातडीनं कामाच्यासाठी वर्क ऑर्डर देऊन जे सर्वसामान्यांची कामं थांबलेत, घरगुती वीज जोडणी असेल, औद्योगिक असेल, कमर्शियल असेल, ह्याची व्याप्ती आपल्या लक्षात येईलच आणि ते कागदोपत्री आहे. मी सगळे चौकशी समितीचा अहवाल आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना देणार आहे.
वीज जोडण्या राहिल्यात म्हणताय, मग किती आकडा आहे तुझ्या माहिती आहे?
हा,
वीज जोडण्या राहिल्यात सांगता
नवीन हे टेंडर नवीन वीज जोडणीचं आहे. ऑलरेडी आकडा माझ्याकडे जरी नसला पण ज्यांनी ज्यांनी नवीन वीज कनेक्शन, ऐका ना सर, ज्यांनी नवीन वीज कनेक्शन्स मागितलेत, मग काही नवीन घरं झाले असतील, काही नवीन शेतीपंपाची वीज जोडणी मागितली असेल, काही औद्योगिक असेल, काही कमर्शियल असेल, नवीन व्यावसायिक उद्योजक असतील, त्यांचं सगळं काम ठप्प आहे.
मागण्या किती? आकडा काय आहे?
आकडा त्यांनी सांगावा.
कधीपासून राहिले?
गेल्या 5 महिन्यापासून.
ओके.
चालेल, अजून काय असेल ते विचारा.
तीन ठेकेदार कोणते?
नाव आहेत ना याच्यामध्ये.